सर्व अंगणवाडी सेविका ताईंना माझा नमस्कार. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण एफ आर एची प्रोसेस करून जून महिन्याचा T H R कसा वाटप करायचा ते दाखवत आहे. तर पहा, समोर जे स्वआधारने व्हेरीफाय असणारं बालक आहे त्याची मी कोणतीच प्रोसेस केलेली नव्हती, त्याची मी आता ई के वाय सी करण्यासाठी सुरुवात केली आहे. तर सर्वप्रथम काय करायचं आपल्याला, या तिन्हीपैकी एकाला निवडायचे. त्यानंतर मी आईला निवडला आणि तिचा आधार नंबर टाकून घेतला. त्यानंतर जे आलं होतं पेज त्याच्यावरती पुष्टी करावरती जायचं होतं. त्यानंतर पहा आपल्यासमोर हे नवीन पेज आलं आहे, त्याच्यावरती काय करायचं आहे तर त्याच्या आईचा आपणास इथं आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर याच्यामध्ये कॅपचा मी दुसरा घेतलेला आहे आणि दुसरा कॅपचा मी जसा आहे तसा इथं टाकलेला आहे. कॅपचा टाकल्यानंतर काय करायचं आहे, आपणास नेक्स्टवरती जायचं आहे. सुरुवातीला नेक्स्टवरती गेल्यानंतर पहा अशा प्रकारे ओ टी पी त्या नंबरला सेंड होणार आहे, जो की त्या मातेच्या आधारला लिंक आहे. तर मी ओ टी पी त्या लाभार्थ्याकडून घेत आहे. ओ टी पी घेतल्यानंतर आपण ओ टी पी इथे सबमिट करणार आहोत आणि ओ टी पी सबमिट केल्यानंतर काय करायचं, आपल्याला कंटिन्यूवरती जायचं आहे. पहा मी कंटिन्यूवरती गेले आहे. कंटिन्यूवरती गेल्यानंतर थोडा वेळ घेत आहे, परंतु प्रोसेस मात्र होत आहे. प्रोसेस चालूच आहे. आणि पहा हे झालेलं आहे. त्यानंतर अलावरती जायचं आहे. अलावरती गेल्यानंतर आपली ही जी ई के वाय सी होती ती पूर्ण होणार आहे, परंतु थोडा वेळ घेत आहे. होत आहे काम, परंतु अशा प्रकारे काम होण्यास वेळ लागत आहे. पहा आपली ई के वाय सीची प्रोसेस पूर्ण झाली आहे. आणि पहा पाठीमागे गेल्यानंतर काय झालं होतं या बालकाचं, पुन्हा के वाय सी करा म्हणून येत होते ह्याच्या पुढे पर्याय. तर मी काय केलं, सुरुवातीला करण्याचा प्रयत्न केला, परंतु म्हणलं की मागे जाऊन एकदा पाहूया. तर मागे गेल्यानंतर पहा नवीन फे फेस कॅप्चर करण्यासाठी तिथे पर्याय उपलब्ध झाला. त्यानंतर पहा ती ई के वाय सीचा डेटा पण इथं सेव्ह झालेला आहे. त्यानंतर मी प पुढील समोर उभा करून मातेचा पुन्हा एकदा फेस कॅप्चर करून घेतला आहे. पहा, फेस कॅप्चर मात्र लगेच झालं, त्याच्यासाठी वेळ नाही लागला. आणि त्यानंतर काय करायचं आपल्याला, हे जे दोन फोटो दिसते तिथं फोटो व्हेरीफाय जो पर्याय आहे त्याच्यावरती आपल्याला जायचं आहे. तर फोटो व्हेरीफाय या पर्यायावरती गेल्यानंतर पहा ते पंधरा सेकंद घेतं हे करण्यासाठी ई के वाय सीचा डेटाबेस आणि फोटो पाठीमागचा फोटो मॅच करण्यासाठी. तर अशा प्रकारे पंधरा मिनटामध्ये हा फोटो मॅच होतो. परंतु काय झालेलं की या लाभार्थ्याचं जास्त वेळा ई के वाय सीला प्रॉब्लेम येत होता, त्यामुळे मी पुन्हा एकदा व्हेरीफाय क केलेला आहे. कारण की म्हणलं इथं पंधरा सेकंद जास्तीची गेली तर काय हरकत नाही, परंतु पुन्हा हा सुरुवातीपासून प्रोसेस करण्याची वेळ येऊ नये म्हणून मी पुन्हा एकदा या लाभार्थीचा फोटो व्हेरीफाय केला आणि पहा पुन्हा पंधरा सेकंद यांनी घेतले आहेत आणि पंधरा सेकंदामध्ये हा फोटो व्हेरीफाय होतो. तर पहा पुन्हा काय करायचं आपल्याला, process to T H R या पर्यायावरती जायचं आहे, निळ्या कलरमध्ये जो उपलब्ध होतो. त्यानंतर आपल्याला पंचवीस दिवस आणि चार पाकिटे निवडायचे आहेत आणि पा खाली जे दोन पर्याय त्यापैकी कोणताच पर्याय आपल्याला निवडायची गरज नाही, आपणास पुढे जा या पर्यायावरती जायचं आहे. त्यानंतर पहा या लाभार्थ्याचे पंचवीस दिवस टी एच आर वितरण पूर्ण झाले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जे स्वआधारने माझं जे बालक व्हेरीफाय होतं त्याची पूर्ण एफ आर एसची प्रोसेस, ई के वाय सी आणि फेस ऑथेंटिकेशनची प्रक्रिया अशा प्रकारे मी काही मिनटामध्ये पूर्ण केली आहे. फक्त ई के वाय सी जेव्हा मी करत होते त्यावेळे त्यावेळेस प्रॉब्लेम येत होता, म्हणजे सर्कल फिरत होता आणि पुढचं कंटिन्यूमध्ये होत नव्हतं काम. तर अशा प्रकारे तुम्ही प्रोसेस करू शकता आणि तुमच्या मुलांची E K Y C F R एसची प्रक्रिया पूर्ण करू शकता. जर तुमची ई के वाय सी पहिली झाली असेल तर फक्त तुम्हाला काय करायचं आहे, फक्त फोटो पुन्हा एकदा कॅप्चर करायचा आणि तो फे फोटो व्हेरीफाय करायचा. तो फोटो पंधरा सेकंदामध्ये व्हेरीफाय होतो आणि फोटो व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, डायरेक्ट तिथं टी एच आर वितरणावरती जाण्यासाठी पर्याय उपलब्ध होतो, तिथे जाऊन तुम्हाला टी एच आर वितरण करायचं आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.